श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये शनी अमावस्येला खूप महत्त्व आहे. शनी अमावस्या ही आपल्या पूर्वजांना समर्पित असते. या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी विशेष पूजा, दान केलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. या दिवशी पितरांची पूजा करणं, तर्पण करणं आणि पिंडदान करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. शनी अमावस्येच्या दिवशी पितरांच्या शांतीसाठी काही उपाय केल्याने घरामध्ये सुख शांती कायम राहते. पितृदोष असल्यास या दिवशी विशेष पूजा केल्याने पितृदोषसुद्धा दूर होतो. शनी अमावस्येच्या दिवशी जप, तप, पूजा करण्यास विशेष महत्त्व असते. या दिवशी आपण दहीभाताचा उपाय करायचा आहे. आता हा दहीभाताचा उपाय आपण संध्याकाळी करायचा आहे, पण त्या अगोदर आपण घरामध्ये देखील काही उपाय आणि काही सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहे की ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपाही आपल्यावरती सदैव राहणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे स्वयंपाकघरातील मीठ हे चंद्र, शुक्र आणि राहूचं प्रतीक मानलं जातं. या ग्रहांचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी शास्त्रामध्ये काही मिठाचे उपायसुद्धा सांगितले जातात. आता या दिवशी आपण पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, पिवळी मोहरी टाकायची आहे, तर चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे आणि गोमूत्र टाकायचं आहे. आणि या पाण्याने आपल्याला आपल्या घरामधील जी फरशी असते तर ती पुसायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही इडापिडा आहे तर ती दूर होण्यास मदत होते. अगदी आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी किंवा नातेवाईक असो किंवा आजूबाजूचे कोणीही, आपले मुलं जे असतात त्यांच्याबद्दल प्रत्येकाला चांगलंच वाटेल असं नाही. त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते. हीच नकारात्मकता, नजरबाधा दूर होण्यासाठी या दिवशी आपण हे उपाय आवर्जून करायचे आहे. या दिवशी आपण दही भाताचा उपाय कसा करावा हे देखील जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री शनिदेवाय नमः असं लिहायला विसरू नका. तर बघा आपण काय करायचं आहे, शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. कोणतंही काम करायला घ्या, काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही किंवा विवाह जुळून येत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही, घरामध्ये आर्थिक टंचाई, आजारपण सतत चालू असतं. याउलट घरामध्ये पितृदोष नसतो, त्यामधील मुलांची पतीची सर्वांची प्रगती जी आहे ती व्यवस्थितरित्या होते. आणि हा पितृदोष घालवण्यासाठीच आपण दही भाताचा उपाय जो आहे तो अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. त्यातल्या त्यात ही अमावस्या जी आहे ती शनी अमावस्या आहे, त्याच्यामुळे ही सगळ्यात महत्त्वाची अमावस्या आहे. तर शुक्रवारी संध्याकाळी जर तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालणार आहे, कारण शुक्रवारीच ही अमावस्या सुरू होते. मग आता उपाय कोण करू शकतं, तर घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते, पण शक्यतो जी पण घरातील वडीलधारी व्यक्ती असेल, आजी असतील, आजोबा असतील, तर त्यांनी जर हा उपाय केला तर आपल्याला त्याचा जास्त प्रमाणामध्ये रिझल्ट नक्कीच मिळतो. फक्त सूतक असेल, मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणं शक्य नाही. हा उपाय अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. अगदी आपलं जेवण झाल्यावरती सुद्धा, आपण घरातील सर्व कामं व्यवस्थित आवरल्यावरती सुद्धा जेव्हा आपल्याला झोपायचं आहे त्यावेळेस सुद्धा तुम्ही हा उपाय करायला घेऊ शकता.
या उपायासाठी आपण थोडासा भात लावायचा आहे, भात शिजवून घ्यायचा आहे. अगदी मुठभर भात शिजवायचा आहे आणि एखादी छोटीशी वाटी, छोटासा ग्लास भरून भात शिजवला तरी पण चालेल. आता अगोदरचा शिळा भात असेल किंवा त्याच दिवशी संध्याकाळी बनवलेला जो भात असेल तर तो भात आपल्याला घ्यायचा नाही. आपण पित्रांसाठी सेपरेट असा भात बनवायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही किंवा मग जो आपला खाण्यासाठीचा भात आहे तोच पण आपण पित्रांसाठी वेगळा बनवायचा आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि भात शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात शिजवून झाल्यानंतर आपण एखादी पत्रावळी असेल तर ती घ्यायची आहे किंवा एखादा कागद पुट्टा जरी घेतला तरीसुद्धा चालेल. या पुट्ट्यावरती, कागदावरती किंवा पत्रावळीवरती किंवा एखाद्या प्लेटमध्ये, प्लास्टिक प्लेटमध्ये वगैरे तुम्ही हा भात जो आहे तो ठेवायचा आहे. हा भात ठेवल्यानंतर परत प्लेट आणता येणार नाही, त्यामुळे हा भात जो आहे तो शक्यतो पुट्ट्यावरती किंवा प्लास्टिकच्या ज्या प्लेट्स असतात त्याच्यावरती ठेवा. भातावरती थोडंसं दही टाकायचं आहे. अगदी दही नसेल तुम्ही दुधामध्ये थोडंसं लिंबू पिळून दही बनवू शकता. 2 चमचे दही आपण त्या भातावरती टाकायचं आहे आणि तसंच थोडंसं काळे तीळ देखील आपण त्या भातावरती टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना समर्पित मानले जातात. त्या भातावरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे. हा भात आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला थोडा वेळ ठेवायचा आहे. आपल्या घरामध्ये जी पण दक्षिण दिशा असेल तर त्या दक्षिण दिशेला टेबलवरती, खुर्चीवरती जरी हा भात ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि तिथेच दक्षिण दिशेला आपण चौमुखी दिवा देखील या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. कणकेचा चौमुखी दिवा बनवावा, त्यामध्ये मोहरीचं तेल टाकावं, काळी तीळ त्यामध्ये टाकावे आणि दिव्याला हळद कुंकू लावायचं आहे. दिव्याला आसन देखील द्यायचं आहे. असा दिवा आपण प्रत्येक अमावस्येला घरामध्ये दक्षिण दिशेला प्रज्वलित केला तर आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. दक्षिण दिशेला हा भात ठेवल्यानंतर आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. सर्वात पहिल्यांदा आपण आपल्या पूर्वजांकडे तर माफी मागायची आहे. भरपूर वेळा आपल्याकडून काही चुका होत असतात किंवा होऊन जातात. कधी कधी आपल्याला वाटतं की आपण चुकीचे नाही, पण तरीसुद्धा आपण या दिवशी आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. काही जर चुकलं माकलं असेल तर त्याबद्दल माफी असू द्या, चुकभूल झाली असेल तर त्याबद्दल माफी असू द्या, असं सर्वांनी पितरांना म्हणायचं आहे. तुमची कोणती सेवा झालेली नसेल तर आम्हाला माफ करावं, इथून पुढे आमच्याकडून जशी जमेल तशी आम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करू, असं तुम्ही म्हणायचं आहे. आपल्या पूर्वजांना असं म्हटल्यानंतर पूर्वजांची नावं जर तुम्हाला शक्य असतील म्हणणं तर तीसुद्धा आठवणीत आणायची आहे, त्यांनासुद्धा स्मरायचं आहे. आणि ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जेवढा वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा तिथे बसून जप करायचा आहे. अगदी 11 वेळा शक्य झाला तर 11 वेळा जप करा आणि जर जास्त वेळा तुम्हाला 108 वेळा शक्य असेल तर तेवढा केला तरीसुद्धा चालेल. पूर्वजांचं दर्शन घ्यायचं आहे, त्यानंतर तो भात उचलायचा आहे आणि भात आपल्याला आंघोळीचं जे बाथरूम आहे तिथे नेऊन ठेवायचा आहे. आंघोळीच्या बाथरूममध्ये हा भात ठेवत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. भरपूर वेळा आपण घरामध्ये काहीतरी उपाय करत असतो, आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात तर ती सारखी विचारतात, आई तू काय करतेस? त्यापेक्षा तुम्ही त्यांना अगोदरच या गोष्टी ज्या आहेत त्या सांगून ठेवा. आणि बाथरूममध्ये हा भात ठेवत असताना आंघोळीचं बाथरूम जे आहे ते कोरडं असावं. हा भात ठेवल्यानंतर त्या बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. मग अगदी तुम्ही आंघोळीच्या बाथरूममध्ये खिडकी असेल तर त्या खिडकीजवळ देखील हा भात जो आहे तो ठेवू शकता. जिथून पाणी जातं तर तिथे जरी हा भात ठेवला तरीसुद्धा चालेल. आपल्याला आंघोळीच्या बाथरूममध्येच का भात ठेवायचा आहे, कारण की तिथे आपल्या पूर्वजांचा वास असतो अशी मान्यता आहे.
आता हा भात ठेवल्यानंतर आपण आंघोळीच्या बाथरूमचा दरवाजा बंद करायचा आहे. यानंतर आंघोळीच्या बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यानंतर आपण झोपी जायचं आणि दुसरा जो दिवस आहे तर आपण सकाळी उठायचं आहे, म्हणजेच रविवारच्या दिवशी आपण हा भात आंघोळीच्या बाथरूममधून उचलायचा आहे. आता उठल्यावरती पहिल्यांदा आपण आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं आहे, तो भात उचलायचा आहे, घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर आपल्याला एखाद्या ठिकाणी भात ठेवायचा आहे. अशा ठिकाणी हा भात ठेवायचा आहे की एखादा पक्षी असेल किंवा एखादा प्राणी असेल तर हा भात खाऊन जाईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तसेच हा भात ठेवायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही. तसेच भात ठेवून येत असतो तेव्हा देखील कुणासोबतही आपण बोलायचं नाही. आता आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. मग आपले शेजारची व्यक्ती असो, नातेवाईक असो किंवा भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगत असतो. मग आपण जे उपाय काही करत आहोत तर त्यांचं आपल्याला फळ मिळत नाही. तर हे असे जे आहे तर ते कोणाला सांगायचं नाही. आपल्या मुलांबद्दल चांगलंच वाटतं प्रत्येकाला असं नाही आणि त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी ज्या आहेत त्या कुणाशी शेअर करू नका. हा भात जो आहे तो कुत्र्याने खाल्लाय का, तर बघा कुठल्याही प्राण्याने खाऊ द्या, फक्त तो भात खाणं महत्त्वाचं आहे. आणि हा भात जर तुम्ही ठेवून आल्यानंतर काय करायचं आहे, घरामध्ये यायचं, घराच्या बाहेर जर पाणी ठेवलं असेल तर तिथेच तुम्ही हातपाय तोंड स्वच्छ धुवून घरामध्ये जायचं आहे. आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं, आंघोळ करायची, त्यानंतर आपली जी काही कामं आहे तर ती आपण करून घ्यायची आहे. या दिवशी आपण कावळ्याला देखील भात ठेवायचा आहे. भात घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकायचं आहे आणि थोडीशी खडी साखरेचं पाणी जे आहे ते एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. हे पाणीसुद्धा तुम्हाला छतावरती ठेवायचं आहे किंवा घराच्या बाहेर ठेवायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर आपण हा भात ठेवायचा, तसेच खडी साखरेचं पाणी देखील आपण तिथं ठेवायचं आहे. आता हे जर कावळ्याने किंवा एखाद्या पक्षाने प्राण्याने जर भात खाल्ला आणि त्यावरती हे पाणी पिल्यानंतर बघा हे दोनही वस्तू ज्या आहेत तर त्या प्राण्याने किंवा कोणत्याही पक्षाने खाल्ला तर आपल्या घरातील इडापिडा दूर होतात, नजरदोष दूर होतात, प्रखर पितृदोष दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान नांदायला सुरुवात होते. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.